ते जेवढे खेळणेवाले, पाळणेवाले, दुकानदार आलेले आहेत, अण्णांचा फोन आला रात्री साडेनऊ वाजता गुरुवारी रात्री, आणि अण्णांनी सांगितलं उद्या सकाळी जेवढे दुकानदार आलेले आहेत त्या सर्वांना आमच्या घरी जेवणाची व्यवस्था केलेली आहे असं सांगा. गुरुवारी अण्णांनी भोजनाची व्यवस्था केली आणि सर्व दुकानदारांनी पोट भरून, पावसात जेवण करता येत नव्हतं, पोट भरून सर्वांनी भोजन घेतलं, अण्णांना आशीर्वाद दिला. उरसाचा कार्यक्रम लेट का झाला याचा सुद्धा खुलासा मी आपल्या समोर करत आहे. लोक आम्हाला म्हणाले एवढा उरूस लेट का घेतला? रमजानचा महिना सुरुवात झाली, तीन तारखेला रमजान ईद झाली, दोन तारखेला युगपुरुष शिवाजी महाराज यांची जयंती साजरी झाली, चार तारखेला शिरोलीचा उरूस सुरुवात झाला, तो बारा तारखेपर्यंत राहिला. त्यानंतर एकादश, संकष्टी असं होत गेलं आणि इथंपर्यंत तारीख आली. याच्यामुळं हा उरूस लेट झाला. आम्ही आपल्याला वचन देतो, पुढच्या वर्षी फेब्रुवारी एंड किंवा मार्चची सुरुवात, मुलांची परीक्षा आहे किंवा नाही कमिटी बघणार नाही, फेब्रुवारी एंड किंवा मार्चचा पहिला आठवडा याच्यामध्ये हा उरूस घेतला जाईल. तसेच यावर्षी या चार ते पाच महिन्यात दोन दुःखद घटना घडल्या. आमच्या उरूस कमिटीचे उपाध्यक्ष राजेंद्र कचरे साहेब यांचा इलाई चाचा यांच्याप्रमाणे आकस्मिक मृत्यू झाला. तसेच आमच्या कमिटीला धीर देऊन थोडं काम करायला होणारे बाबासाहेब खांबे यांना यांचा सुद्धा मृत्यू झाला. या सर्वांच्यासाठी दोन मिनिटं आहे त्या जागेवर बसून आपण सर्वांनी श्रद्धांजली व्हायचं आहे आणि कार्यक्रमाला सुरुवात करायची. हा सर्वांनी उभा राहून श्रद्धांजली वाहूया आहे ते आपल्या जाग्यावर. ठीक आहे.